नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. मंडळी का नाही, आपण बघा वेगवेगळ्या डोशाचे प्रकार बघतोय. दावणगिरी डोसा असेल किंवा त्यापेक्षा अजून वेगवेगळ्या साऊथ इंडियामधले आपण प्रकार ह्या अगोदर बघितलेला आहे. पण आज मंडळी का नाही, खास नवरात्र उत्सवासाठी जे उपवास करतात अशा सर्व उपवास करणाऱ्या देवीच्या भक्तांसाठी आजचा पदार्थ तुमच्यासाठी असणार आहे. तर तो पदार्थ काय आहे ते कारभारीण तुम्हाला सांगेल बघा.
तर आज आपण आहे ना मस्त आपण आहे ना उपवासासाठी डोसा बनवणार आहे.
हा मंडळी का नाही, उपवासासाठीचा डोसा आज आपण करणार आहे. बघूयात हे पदार्थ कसा होतोय, काय होतोय, काय काय साहित्य लागतंय, किती वेळाचा हा पदार्थ आहे, हे सगळं आता आजच्या या रेसिपीमध्ये कारभारी तुम्हाला सांगणार आहे. आता करूयात या रेसिपीला सुरुवात.
तर आज आपण बनवणार आहोत उपवासाची डोसा. तर उपवासाची डोसा बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. तर इकडे बघू शकताय मी इकडे वरीच आहे ना तांदूळ घेतलेले आहे, एक वाटी घेतलेले आहे आणि इकडे आहे ना थोडंसं आपण शाबू सुद्धा घेतलेले आहे, कच्चेच घेतलेले आहे आणि इकडे दही घेतलेले आहे आणि इकडे बघा सैंधव मीठ घेतलेले आहे, इकडे ओलं खोबरं घेतलेले आहे आणि थोडीसं आपण शेंगदाणे सुद्धा घेतलेले आहे, कच्चे शेंगदाणे घेतलेले आहे, हिरव्या मिरची घेतलेली आहे आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आपल्याला पहिल्यांदा आहे ना आपण इकडं वरीचा तांदूळ आणि आपल्याला शाबू आहे ना पूर्ण आपल्याला बारीक करून घ्यायचंय. आपण आता हे बारीक करून घेऊया. बघा आता आपण इकडे बारीक करून घेतलेले आहे. तर आता आपल्याला हे चाळून घ्यायचंय, पूर्ण आपल्याला आहे ना बारीक करून घ्यायचं. त्यासाठी आपण चाळून घ्यायचं, म्हणजे जाड असेल तरी सुद्धा आहे ना हे वरती राहतंय. हे बघा आता आपण इकडे चाळून घेतलेले आहे. बघा या पद्धतीने आपलं पीठ आहे ना तयार झालेले आहे. तर यामध्ये आपण घालूया दही आणि चवीपुरतं मीठ, सैंधव मीठ आणि चांगलंच आपल्याला ना एकजीव करून घ्यायचं. ह्या दहीमध्ये पूर्ण सगळे ना एकजीव व्हायला पाहिजे. आणि यामध्ये आपल्याला आता थोडं थोडं पाणी घालून ना चांगलंच आपल्याला हे पीठ तयार करून घ्यायचं आहे, म्हणजे भिजवून घ्यायचं आहे. या पद्धतीने ना पूर्ण एकसारखं व्हायला पाहिजे. थोडंसं आपण पाणी घालूया, चांगलं असं आपण सगळं एकजीव करून घेऊया. एकजीव करून घेतलेले आहे. तर आपण आहे ना एक 10 मिनिटं आपण बाजूला ठेवूया, चांगलं असं आहे ना मऊ होईल. तर आता आपण आहे ना पीठ तर मुरवण्यासाठी ठेवलेलेच आहे. तर आता तो मुरूसपर्यंत आहे ना आपण इकडं त्याबरोबर खाण्यासाठी आपण चटणी सुद्धा तयार करून घेऊया. हे खोबरं, शेंगदाणे आणि 2 हिरव्या मिरची आहे ना मी बारीक करून घेते. तर हे बघा आपण या पद्धतीने ना इकडे बारीक करून घेतलेले आहे. त्यामध्ये आपण आहे ना चवीपुरतं मीठ घालूया आणि चांगलं असं आपण सगळं एकजीव करून घेऊया. तर आपल्याला वरती येण्याला तडका द्यायचा आहे, त्यासाठी आपण इकडं गॅस पेटवून घेऊया आणि ह्यामध्ये आपल्याला थोडंसं आहे ना तेल घालायचं आहे, एक चमचाभर.
थोडंसं आपण गरम करून घेऊया. आणि इकडं आपण एक हिरव्या मिरची आहे ना ह्यामध्ये घालायचं आहे. तेल गरम झाल्यावर चांगलंसं आहे ना तडका बसायला पाहिजे चटणीला. हे बघा आता मिरची सुद्धा घातलेली आहे. थोडंसं आपण मिरची आहे ना तेलामध्ये आपल्याला परतून घ्यायचं आहे. एक मिरची घातलेली आहे. आणि हे उपवासाचं आहे त्यामुळे आपण इथं मोहरी वगैरे काही वापरलं नाही, जिरं मोहरी वगैरे. काही जण जिरं खातात, काही जण जिरं खात नाही, त्यामुळे इथं मी वापरलेलं नाही. तर आता आपण हे गॅस बंद करूया आणि इकडे आपण चटणीवरती घालायचं आहे. चांगलं असं तडका बसतोय आणि सगळं आपण आहे ना एकजीव करून घेऊया. मग आता मस्त आपलं आहे ना डोसा बरोबर खाण्यासाठी इकडे चटणी तयार आहे. अजून तुम्हाला थोडंसं पातळ हवं असेल ना, थोडंसं तुम्ही पाणी घालून आहे ना हे पातळ करू शकताय. तर आता आपण हे बाजूला ठेवूया. हे आता बघू शकताय मी 10 मिनिटासाठी ना चांगलं असं मुरवण्यासाठी ठेवलं होतं. मग मस्त आहे ना असं मऊ झालेलं आहे पीठ. तर आता आपण आहे ना आपल्याला आता डोसा तयार करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपण परत इकडे गॅस पेटवून घेऊया. गॅस पेटलेले आहे. तर आता आपण ह्यामध्ये तवा ठेवूया आणि चांगलं असं आपण हे गरम करून घेऊया. हे बघा आता आपण तवा ठेवलेले आहे, तवा गरम झालेला आहे. तर थोडंसं आपण तेल घालूया आणि सगळीकडे ना आपल्याला तेल पसरवून घ्यायचं आहे. म्हणजे जास्त पण नाही लावून घ्यायचं, थोडंसं लावून घ्यायचं आहे. हे बघा आता तेल लावून घेतलेले आहे. थोडंसं आपण पाणी मारूया आणि आपल्याला सगळे पुसून घ्यायचं. तर ह्याच्यावरती आपल्याला आता आपण इकडे तयार करून घेतलं होतं ना डोसासाठी ते घालूया. सगळीकडेच आपल्याला घालायचंय पसरून. मग आता आपण सगळीकडे घातलेले आहे. तर आता आपण चांगलं असं आहे ना आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. तर आपल्याला एक 5 मिनिटं आपण हे भाजून घेऊया. वरती झाकण वगैरे काही लावायचं नाही, काय नाही, असंच आहे ना आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे. भाजल्यावरच आहे ना आपल्याला हे पलटी करून घ्यायचं आहे. वरती थोडंसं आपण आहे ना तेल लावून घेऊया सगळीकडं. चांगलं असं म्हणजे आपण पलटी केलं ना म्हणजे खालच्या बाजू सुद्धा चांगलं असं भाजला जातं, त्यामुळे आपल्याला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे. हे बघा आता 5 मिनिटं झालेले आहे. तर आता आपण हे पलटी करून घेऊया. बघा मस्त आहे ना चांगलं असं पलटी करून घेतलेले आहे. तर आपल्याला खालच्या बाजू सुद्धा आहे ना चांगलं असं भाजून घ्यायचं आहे. दोन्ही बाजू आहे ना चांगलं असं आपल्याला भाजून घ्यायचं आहे, म्हणजे जरा सुद्धा कच्चे राहत नाही. पलटी करून घेऊया. बघा आता वरती थोडंसं आपण आहे ना मिरची पावडर घालूया, म्हणजे चवीला चांगलं लागते.
तर आता आपण हे काढून घेऊया. बघा मस्त आपलं उपवासाचा डोसा आहे ना तयार आहे. ह्याच पद्धतीने ना आपल्याला सगळं डोसा तयार करून घ्यायचा आहे. बघा आता आपण इकडे मस्त डोसा सुद्धा तयार करून घेतलेले आहे आणि इकडे चटणी सुद्धा तयार झालेली आहे. तर आता आपण ताट तयार करून घेऊया. बघा इकडे मस्त डोसा घेतलेला आहे. तर आता आपण इकडे वाटीमध्ये आहे ना चटणी घेऊया. बघा आता मस्त डोसा बरोबर खाण्यासाठी इकडे चटणी सुद्धा तयार आहे. तुम्ही पण आहे ना ह्या नवरात्रीच्या उपवासामध्ये आहे ना तुम्ही पण एकदा नक्की करून बघा, तुम्हाला पण नक्कीच आवडेल. चला तर मग तुमच्या दादांना आहे ना टेस्ट करायला देऊया. अहो हे घ्या हो.
हो द्याव.
आणि कसं झालंय बघा.
हो तर मंडळी आलंय मस्तपैकी की नाही डोसा, ते बी उपवासासाठी असणार आहे.
हो
आणि आता टेस्ट करून बघूयात. दिसायला तर मस्त चटणी पण दिसायला आणि लाल भडक याला मिरची पावडर मारल्यामुळे एक छान असं स्ट्रक्चर पण आलेलं आहे.
हो
आता आपण टेस्ट करून बघूयात.
हो
चटणी घेऊया, खोबऱ्याची चटणी सोबत मस्तच लागते.
हो झालंय का चांगलं?
क्वालिटी विशेष आपला मस्त झालेला आहे. वरनं मिरची पावडर टाकल्यामुळे जरा मस्त तिखट तिखट.
होय, म्हणजे आपण डोसामध्ये काय मिरची वगैरे वापरलं नाही ना, त्यामुळे थोडंसं वरनं मिरची पावडर वगैरे घातलं तर चवीला चांगलं लागतंय.
हो क्या बात आहे, एक नंबर.
हो
चला म्हणजे सध्या नवरात्र चालू आहे, अशा पद्धतीने तुम्हाला आम्ही वेगवेगळे उपवासाचे पदार्थ दाखवणार आहे. नक्की असे पदार्थ तुम्ही रोज वेगवेगळे पदार्थ खाऊन टेस्ट करा आणि मग आम्हाला कमेंट करा, बरोबर आहे की नाही?
होय
कसा वाटला रेसिपी कमेंट करा. चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ सगळीकडे शेअर करा, जाऊ दे सगळीकडे भारतभर, बरोबर आहे की नाही?
होय, बरोबर आहे की.
चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल.
धन्यवाद.
धन्यवाद.